नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पर्व बारावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा सिलाई मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर आपे मेकरसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी चार ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर इडली पात्रासाठी पाच ग्राहक विजेते होतील आणि अकराव्या क्रमांकावर चौरंग पाटसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीसला पर्व बारावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तेहतीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय साईनाथजी बलकी यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. बलकी साहेब, पूर्ण मिक्स करून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. वीर प्रमोद राऊत, सिंधी वाडोना, एकोणचाळीस हजार एकतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत शिलाई मशीनसाठी.
यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. कविता करडे, वांजरी, पस्तीस हजार चारशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. शीतल निलेश सयाम, मजरा चोपन्न, मुक्काम मजरा, पोस्ट चोपन्न, छत्तीस हजार तीनशे अडुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. प्रांचल प्रकाश वेटी, पुनवट, सदत सदतीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. ड्रेसिंग टेबलसाठी पहिले विजेते आहेत रुपेश बोधे, चिकणी, चौतीस हजार एकशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसरे विजेते आहेत गीता बंडूजी बोबडे, मजरा, पोस्ट चोपन्न, अडतीस हजार दोनशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील.
रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत दर्शना अजय वाटेकर, वेगाव, चौतीस हजार सहाशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत अझहर शेख, रंगनाथ नगर, वणी, छत्तीस हजार एकशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर बाथरूम सेटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. बाथरूम सेटसाठी पहिले विजेते आहेत शीतल पांडुरंग भोयर, चिकणी, अडतीस हजार तीनशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी दुसरे विजेते आहेत सौ लताताई विलास सूर, कोलगाव, छत्तीस हजार दोनशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी तिसरे विजेते आहेत तुकाराम भोयर, जळका, पस्तीस हजार पाचशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर आपे मेकरसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. आपे मेकरसाठी पहिले विजेते आहेत सूरज भारत भोंडे, दापोरा, अडतीस हजार तीनशे पाच ग्राहक क्रमांक आहे. आपे मेकरसाठी दुसरे विजेते आहेत अनुराधा झाडे, चिंचमंडळ, एकोणचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे.
आपे मेकरसाठी तिसरे विजेते आहेत विकास भगत, मार्डी, पस्तीस हजार नऊशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर मोबाईल वॉचसाठी चार ग्राहक विजेते होतील. मोबाईल वॉचसाठी पहिले विजेते आहेत अनिता शिवरकार, चिंचमंडळ, सदतीस हजार तीनशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी दुसरे विजेते आहेत सुवर्णा पावनकर, छत्तीस हजार आठशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे, महादापेठ. मोबाईल वॉचसाठी तिसरे विजेते आहेत खुशी कोझरे, राजूर कॉलनी, छत्तीस हजार चारशे चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी चौथे विजेते आहेत कोमल सिडाम, मोहदा, एकोणचाळीस हजार पाचशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर इडली पात्रासाठी पाच ग्राहक विजेते होतील. इडली पात्रासाठी पहिले विजेते आहेत रीना फकरू कुमरे, डोल डोंगरगाव, अडतीस हजार सातशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. इडली पात्रासाठी दुसरे विजेते आहेत संध्या दिवाकर आडे, मसाळा, अडतीस हजार चारशे चार ग्राहक क्रमांक आहे.
इडली पात्रासाठी तिसरे विजेते आहेत नंदा जयेंद्र धुर्वेकर, शेनगाव घुगुस, अडतीस हजार एकशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. इडली पात्रासाठी चौथे विजेते आहेत प्रवीण ढोले, वरझडी, छत्तीस हजार सातशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. इडली पात्रासाठी पाचवे विजेते आहेत जिशान शेख, रंगनाथनगर वणी, चौतीस हजार चारशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर चौरंग पाटसाठी दहा ग्राहक विजेते होतील. चौरंग पाटसाठी पहिले विजेते आहेत वनिता आसुटकर, खैरी, अडतीस हजार सातशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी दुसरे विजेते आहेत प्रियांशी मोहितकार, शेंबळ, अडतीस हजार चारशे नऊ ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी तिसरे विजेते आहेत सूर्यभान घोडाम, टेमुर्डा, पस्तीस हजार पाचशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी चौथे विजेते आहेत निकिता परचाके, वांजरी, एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी पाचवे विजेते आहेत प्रतीक्षा भुसारी, मारेगाव कोरंबी, छत्तीस हजार दोनशे सहा ग्राहक क्रमांक आहे.
चौरंग पाठसाठी सहावे विजेते आहेत श्रेया विजय मेश्राम, गिलबिली, सदतीस हजार नऊशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी सातवे विजेते आहेत कुमारी परी चिंचोळकर, सरोदे चौक, वणी, छत्तीस हजार चारशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी आठवे विजेते आहेत गायत्री शंकर शिंदे, चिंचमंडळ, चौतीस हजार सहाशे सहासष्ट ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत मो जुबेर मो अनवर, राजूर कॉलनी, अडतीस हजार तीनशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी दहावे विजेते आहेत माधुरी ठमके, राजूर इजारा, अडतीस हजार नऊशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊसाठी. धन्यवाद बलकी साहेब. अशा प्रकारे आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पर्व बारावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तेहतीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व बारावे मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.